काय वाटतं रिपोर्ट तुम्हाला?
रिपोर्ट जबरदस्त वाटतोय. आणि अ, कसं आहे, आता मी या वर्षी पहिल्यांदाच उतरलोय, तर बाकीची खतं घालण्यापेक्षा तर सहा ते सात हजारात सगळं भागते.
बरं,
अरे अशी शेणखताची ट्रॉलीच आमच्याकडे साहेब सहा हजार रुपये आमच्या.
पस्तीस चाळीस पोते वाढली
हो, एक वीस ते तीस टक्के आम्हाला उत्पन्न वाढेल असं वाटतंय.
वाटतंय तुम्हाला एवढ्याच्या ग्रोथवरून मक्याच्या?
हां हा, मक्याच्या ग्रोथवर.
बस. आणि सरासरी किती हाईट असेल मक्याच्या आता?
मक्याची हाईट असेल एक पावणे सहा फूट असेल.
पावणे सहा फूट हाईट आहे.
हां, आणि आता मक्याचा हे बुंदा जर बघितला तर बुंद्याची क्वालिटी जरा जाड आहे.
आणि हा हे बघा तुम्ही खाली बघा तुम्ही आता हे बघा,
हां हां, त्याला डबल कणीस पडू शकते.
बरोबर आहे.
हां हो, आवरेज डबल कणीस वाढलं तर आवरेज तर वाढणारच आहे.
तुमचं ॲव्हरेज वाढतंय तिथं. बरोबर आहे. साहेब नमस्कार, तुमचा नाव आणि इथला ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार, मी दादासाहेब मारुती मेटकरी, राहणार घरणिकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
अच्छा, आता आपण आपला हा प्लॉट बघतोय मक्याचा, ठीक आहे.
हां हां,
साधारणतः टोटल प्लॉट किती सगळा आपला आता
हा प्लॉट बरोबर साहेब पन्नास गुंठे प्लॉट आहे.
जर आपण बघितलं पूर्ण पन्नास गुंठ क्षेत्र आहे आपला आज हे, बरोबर आहे.
हां, हे पन्नास गुंठ्याचा.
मला एक सांगा साहेब, आज ही प्लॉट आपण लागण केली प्लॉटमध्ये मक्याची, बरोबर आहे की नाही?
हां हां हां, ह्याची लागण अकरा जूनला केली.
साधारणतः याची लागण कधी केली तुम्ही? अकरा जून.
जून. हां, आज करेक्ट साहेब पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे.
साधारणतः आज किती दिवस झाले प्लॉट लागण करून? मग सरासरी किती हाईट असेल मक्याची आता?
मक्याची हाईट असेल एक पावणे सहा फूट असेल.
पावणे सहा फूट हाईट आहे आणि पूर्ण माळ रान आहे आपला आज.
हां हो, पूर्ण माळ रान आहे.
पूर्ण जमीन जर खाली बघितलं आपण एकदम हलकी जमीन आहे, बरोबर आहे.
हां हां, रान मुरमाट रान आहे साहेब. हो.
तरी एवढ्या क्वालिटीची मका आली आज.
हां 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 हो
आपण म्हणतो पानाची लांबी बघा किंवा पान बघा तुम्ही आता, हे बघा, हे पान बघा तुम्ही, हम्म? किंवा फुटवा बघा खालून बघा, हे बघा एकदम जबरदस्त आहे, बरोबर.
हां हां हां. आणि आपण टोकन यंत्रणा ही केलेलं आहे साहेब.
हां, टोकऱ्यांतर याची लागवड केलेली.
टोकन यंत्रणा ते आपण ट्रॅक्टरला जोडलेलं आहे आणि त्यानं केलेलं आहे बरोबर.
हां,
लागण आपली नऊ इंच बाय अठरा इंचावरती आहे.
सरासरी दोन्ही अंतर किती म्हणले?
हे दोन्ही ओळीच्या मधलं अंतर अठरा इंच आहे आणि दोन्ही बियाणामधलं अंतर नऊ इंच आहे.
हां, नऊ इंच आहे.
हो,
ओके. साधारण त्याची व्हरायटी कोणती आहे मक्याची?
ह्याची ॲडव्हान्टा सातशे एक्कावन्न आहे. हे लाईट सातशे एक.
ॲडव्हान्टा सातशे एक्कावन्न.
हां,
अच्छा, मला एक सांगा साहेब, आता तुम्ही जे प्लॉट लागण वगैरे केली, तुम्ही ट्रीटमेंट काय काय केली त्याबरोबर तुमचा प्लॉट एवढा भारी दिसतो आज?
ह्याला ह्याला ट्रीटमेंट साहेब म्हणसाल तर ह्याला तीन वर्षे काही शेणखताचा वास सुद्धा नाही.
बरं, कृषी त्यांचे.
त्यांचं घेतलं कृषीधनचे तीस पोते घेतलेत.
बरं,
विट्यात एक आहे ब्रँच आपले, तिथं तिथून घेतले आणि ते पेरलंय आपण.
हां हां, बरं.
ते जवळजवळ ह्याला एक बारा ते तेरा पोते टाकलेत.
अच्छा, एवढ्या प्लॉटला.
हां, शेणखताला इतर मळीलाही पर्याय म्हणजे चांगला आहे. आणि त्याच्यावरती आहे आणि ह्याला आता एक दहा दिवस झाले, फक्त दहा दहा सव्वीस सव्वीस एक दीड बॅग, साठ किलो दहा सव्वीस सव्वीस आणि युरिया दोन पोती शंभर किलो युरिया एवढंच टाकलंय, बाकी काहीच नाही केलं.
हम्म. काय वाटतं रिपोर्ट तुम्हाला?
रिपोर्ट जबरदस्त वाटतोय. आणि कसं आहे, आता मी ह्या वर्षी पहिल्यांदाच उतरलोय.
बरं.
मी आतापर्यंत काय नाही, लक्ष शेती आहे आपली वीस बावीस एकर आहे, पण हे मक्याची लागण आहे आपली बारा एकर, पण हा बारा एकर आहे.
हां हां. टोटल बारा एकर लागवड केली मक्याची आपण.
हा मेन मका सहा सात वर्ष झालं करतोय.
हो. हम्म. पण या वेळची क्वालिटी आणि मागच्या वेळची क्वालिटी.
ह्यावेळी जरा क्वालिटी आता दरवर्षी आम्हाला ही हा प्लॉट पन्नास गुंठ्याचा, हा प्लॉट पन्नास गुंठ्याचा, अडीच एकरात आम्हाला सर्वसाधारण दरवर्षी नव्वद पोते होते, नव्वद पोते होते.
हां. नव्वद पोती.
म्हणजे काय किरकोळ खताने पहिलं शेणखत घालायचो, पण आता ह्या वर्षी आमचं टार्गेट आहे ह्या दोन्ही प्लॉटची मिळून एकशे पंचवीस ते एकशे तीस पोते आम्हाला मिळाले पाहिजे.
बर. किती पोते वाढले तुमच्या जवळपास? पस्तीस चाळीस पोते वाढले
आमचे हो एक वीस ते तीस टक्के आम्हाला उत्पन्न वाढेल असं वाटतंय.
वाटतंय तुम्हाला एवढ्याच्या ग्रोथवरून मक्याच्या?
हां हा मक्याच्या ग्रोथवर ना आता मक्याचा हे बुंदा जर बघितला तर बुंद्याची क्वालिटी जरा जाड आहे.
आणि हां, हे बघा तुम्ही खाली बघा तुम्ही आता, हे बघा, हे बघा दिसतंय मक्याची क्वालिटी आणि त्याचा जो खर्च आहे त्याबद्दल काय मत तुमचं?
हां हां आणि ही मुळी बघा कसं आहे. हम्म. हां हां खर्च तर आता शेतकऱ्यांना हे आता कृषीरत्न खत आहे, हा कृषीधनचं हे परवडण्यासारखं आहे साहेब.
कृषीधन. हां.
आणि असं काय नाही, हे आपल्याला शेणखताला पर्याय एक दहा पोती किंवा आठ पोती ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार टाकली तरी चालते.
बर.
जर बाकी काय खतं असली तर ठीकच आहे, पण असं काय नाही.
हां
ह्याला आता अजून एक जर बेसल डोस टाकला तर क्वालिटी बास एक ह्याला डबल कणीस पडू शकते.
हां, बरोबर आहे.
हां हो, आवरेज डबल कणीस वाढलं तर आवरेज तर वाढणारच.
पण तुमचं ॲव्हरेज वाढतंय तिथं. बरोबर आहे. तर धान्य करणार शेतकरी त्याला तुम्ही काय संदेश देऊ शकता आपल्या एस बी टी बद्दल?
हां काय नाही, ह्या हे खतं हे कृषीधनचं कृषीरत्नचं वापरून एस बी टीचं त्यांच्यानुसार जर प्लॉट केला जरा त्यांच्या मार्गदर्शनाखाली तर बरे पडेल, कारण सगळ्यांना परवडण्यासारखं आहे.
एस बी टीचं. हां. आणि बरोबर.
म्हणजे गरीबातला गरीब माणूस घेऊन करू शकतो.
कितीला पोत आहे कृषीधनचं?
कृषीधनचं पोतं आपल्याला साहेब मी मला खर्चासहित सहाशे दहा रुपयाला पडले.
हो, इथपर्यंत म्हणजे सरासरी साडेपाचशे रुपयाला आपली बॅग भेटते
हा इथपर्यंत पन्नास किलोची बॅग. हा एकरी खर्च तर बाकीची खतं घालण्यापेक्षा तर सहा ते सात हजारात सगळं भागतंय. अरे अशी शेणखताची ट्रॉलीच आमच्याकडे साहेब सहा हजार रुपये ये विकत, आणि नेणं आणणं ट्रॉली लेबर ते वेगळा खर्च आहे.
आणि एकच ट्रॉली. अरे बापरे, मग हे परवडतं तुम्हाला ना.
हा हे परवडण्यासारखं आहे.
आणि याच्यात जवळपास चौदा पंधरा कंटेंट मिक्स आहे याच्यामध्ये.
हां त्यामुळं चांगलं आहे. आणि ह्याचा आता आम्ही आता आमची डाळिंबाग आता एक सहा महिन्याची आहे, त्यालाही आम्ही चालू केलं, हेच घातले आणि त्याला जरा शेणखत टाकले आणि त्याच्याबरोबर हे टाकले कृषीधनचं मिक्स केलंय.
हां. बर. कृषीधन पण मिक्स केलंय. मला एक सांगा साहेब, आज जी पानांची क्वालिटी एकदम जबरदस्त आहे, बघा ना तुम्ही.
हा हा
हा, आणि हिरवेगार पान आहे सगळीकडं,
हिरवेगार आहे सगळा प्लॉट एकसारखा आहे.
बघा ना तुम्ही. मला एक सांगा साहेब, तुमचा एकदा एक फोन नंबर सांगा, जेणेकरून शेतकरी तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल आणि तुम्हाला विचारते माहिती वगैरे सगळं.
हा हा माझा नंबर आहे एक्क्याण्णव बहात्तर बावीस बत्तीस पंचावन्न.
हा, बरं, ठीक आहे. आता तुम्हाला मार्गदर्शन विट्यावर साहेबांनी केलं.
हो हो
साहेब, तुमचा एकदा शॉपचा ॲड्रेस, नाव, नंबर सांगा.
शॉपचा ॲड्रेस मार्केट यार्ड समोर, खानापूर रोड, विटा. मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस अठरा पंच्याहत्तर अठरा.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
ओके.